नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिक्विड Ossomin Gel या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण या Ossomin Gelचा वापर आपल्या पशूंमध्ये कुठे करू शकतो, या Ossomin Gelचे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे पाहायला मिळतात आणि या Ossomin Gelचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपण आपल्या पशूंमध्ये होणारे कुठले जे आजार आहेत तर त्यांच्यापासून आपण आपल्या पशूंना वाचवू शकतो, तर या विषयावरती सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्याला या लिक्विड Ossomin Gelमध्ये त्या ठिकाणी कुठले घटक हे दिलेले आहेत. तर मित्रांनो, ही जी ट्यूब आहे तर ती 300 ग्रॅमची ट्यूब आपल्याला त्या ठिकाणी मार्केटमध्ये अवेलेबल आहे आणि या ट्यूबमध्ये आपल्याला आयोनिक कॅल्शियम जे आहे तर ते 45 ग्रॅम त्या ठिकाणी दिलेले आहे. सोबतच पोटॅशियम क्लोराईड जे आहे तर ते 2.25 ग्रॅम दिलेले आहे आणि मॅग्नेशियम क्लोराईड जे आहे तर ते आपल्याला 2.75 ग्रॅम त्या ठिकाणी दिलेले आहे. मित्रांनो, या औषधामध्ये आपल्याला हे जे तीन घटक दिलेले आहेत तर यांचा वापर आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये होणाऱ्या खूप साऱ्या ज्या काही समस्या आहेत तर त्या टाळण्यासाठी त्या ठिकाणी करू शकतो. मग मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या Ossomin Gelचा वापर आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपण आपल्या पशूंमध्ये होणारे कुठले आजार टाळू शकतो आणि आपल्या पशूंना या जेलचे आपण कुठले फायदे त्या ठिकाणी देऊ शकतो. आपल्याला या लिक्विड Ossomin Gelमध्ये जे आयोनिक कॅल्शियम दिलेले आहे तर यांच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर त्यांच्यामध्ये होणाऱ्या ज्या हायपोकॅल्शिमियाच्या समस्या आपल्याला पाहायला मिळतात तर त्या टाळण्यासाठी आपल्याला या Ossomin Gelचा खूप चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये कॅल्शियमची कमतरता होताना आपल्याला बऱ्याच वेळा पाहायला मिळते, तर त्या ठिकाणी जर या आपण Ossomin Gelचा वापर आपल्या पशूंमध्ये केला तर आपल्या पशूंमध्ये होणारा हा जो हायपोकॅल्शियमिया आजार आहे तर त्याला आपण त्या ठिकाणी टाळू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांना त्यांच्या शरीरामध्ये जी एनर्जीची गरज आहे तर ती देखील आपण या जेलच्या माध्यमातून आपल्या पशूंना देऊ शकतो. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांना डाउनर काऊ सिंड्रोम सारख्या समस्या देखील येत असतील तर त्या देखील टाळण्यासाठी आपल्याला खूप चांगला फायदा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांना पायकासारखे जरी आजार त्या ठिकाणी पाहायला मिळत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला या Ossomin Gelचा खूप चांगला फायदा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांची जी हाडे आहेत ती जर कमकुवत झालेली असतील किंवा आपल्या पशूंच्या हाडांना बळकटी देण्यासाठी देखील आपण या लिक्विड Ossomin Gelचा वापर आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी करू शकतो.
त्यामुळे आपण आपले पशु जर व्यायलेले असतील तर त्यांच्यामध्ये या लिक्विड Ossomin जेलचा वापर अवश्य करायला पाहिजे की ज्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांना कॅल्शियमच्या कमतरतेसंबंधित कुठलेही आजार असतील तर ते टाळण्यासाठी फायदा होईल. सोबतच मित्रांनो, या जेलच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या दुधाचे जे काही उत्पादन आहे तर ते देखील चांगले वाढवण्यासाठी आपल्याला या Ossomin जेलचा खूप चांगला फायदा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे दूध जे आहे तर ते जास्त काळ टिकवण्यासाठी देखील आपण या Ossomin जेलचा वापर आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी करू शकतो. त्यामुळे आपले जर ताजे व्यायलेले पशु असतील तर त्यांच्यामध्ये आपण अवश्य या Ossomin जेलचा वापर करा. त्यामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कॅल्शियम संबंधित कुठल्याही समस्या असतील तर त्या सर्व टाळण्यासाठी या जेलचा खूप चांगला फायदा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, आपल्याला या लिक्विड Ossomin जेलमध्ये दुसरा जो काही घटक आहे तर तो म्हणजे पोटॅशियम क्लोराईड दिलेला आहे. मित्रांनो, आपल्या जर गाभण पशूंना त्यांच्या गाभण काळामध्ये त्यांचा जो काही आहार आहे तर तो जर चांगला आपण दिलेला नसेल किंवा आपले जर जास्त दूध देणारे पशु असतील तर त्यांच्यामध्ये आपल्याला पोटॅशियमच्या कमतरतेच्या समस्या या पाहायला मिळत असतात. मग यामध्ये मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या पशूंमध्ये पोटॅशियमची कमतरता येते तर त्या ठिकाणी आपल्या पशूंचे जे काही स्नायू आहेत तर ते आखडलेले आपल्याला पाहायला मिळू शकतात. आपल्या पशूंच्या शरीरामध्ये कमतरता आलेली त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. आपल्या पशूंच्या हृदयाचे जे काही ठोके आहेत तर ते देखील अनियमित आपल्याला पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, या देखील खूप गंभीर समस्या असतात. मग या ठिकाणी मित्रांनो, आपण जर आपल्या पशूंना व्यायल्यानंतर या Ossomin जेलचा त्या ठिकाणी वापर केला तर आपल्या पशूंमध्ये त्यांना पोटॅशियमच्या कमतरतेमुळे होणाऱ्या जेवढ्या काही समस्या आहेत तर त्या टाळण्यासाठी देखील आपल्याला खूप चांगला फायदा त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांना जे काही आजार होणार आहेत तर ते देखील टाळू शकतो. सोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये पोटॅशियमची कमतरता जर आपण त्या ठिकाणी भरून काढली तर आपल्या पशूंच्या दुधाचे जे काही उत्पादन आहे तर ते देखील चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी आपल्याला खूप चांगला फायदा हा पाहायला मिळू शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपले पशु जर व्यायलेले असतील तर या Ossomin जेलचा वापर करून आपण पहिली गोष्ट कॅल्शियमची कमतरता भरून काढू शकतो. दुसरी गोष्ट जी आहे ती पोटॅशियमची कमतरता भरून काढू शकतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या जेलमध्ये जो काही तिसरा घटक दिलेला आहे तो म्हणजे मॅग्नेशियम. या मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे आपल्याला कुठल्या समस्या पाहायला मिळतात आणि आपण या समस्या कशा प्रकारे त्या ठिकाणी टाळू शकतो. मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर जर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये मॅग्नेशियमची कमतरता जर झाली तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांना त्यांचे जे स्नायू आहेत तर ते आखडलेले पाहायला मिळू शकतात. त्यांच्यामध्ये स्नायूंचा थरथरण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळू शकतात किंवा आपल्या पशूंमध्ये ते आडवे पडून त्या ठिकाणी घेतात. त्यासोबतच आपल्या जर जास्त वेध झालेले पशु असतील तर त्यांच्यामध्ये तर आपल्याला या मॅग्नेशियमच्या कमतरतेच्या समस्या या खूप जास्त वेळा पाहायला मिळत असतात. यामध्ये मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांच्या आहारामध्ये जर मॅग्नेशियमची कमतरता आलेली असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्याला या समस्या पाहायला मिळू शकतात. मग यामध्ये मित्रांनो, आपण जर या लिक्विड Ossomin जेलचा त्या ठिकाणी वापर केला तर आपल्या पशूंमध्ये या मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे होणाऱ्या जेवढ्या काही समस्या आहेत तर त्या देखील टाळण्यासाठी आपल्याला खूप चांगला फायदा त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. सोबतच मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर जर त्यांच्यामध्ये मॅग्नेशियमची कमतरता आलेली असेल तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या दुधाचे उत्पादन देखील कमी झालेले आपल्याला पाहायला मिळत असते. तर त्यामुळे आपण या Ossomin जेलचा त्या ठिकाणी वापर करून आपल्या पशूंच्या शरीरातील मॅग्नेशियमची कमतरता भरून काढून आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी वाढ करू शकतो. मित्रांनो, या तीन घटकांमुळे आपल्याला आपल्या या Ossomin जेलचे आपल्या पशूंमध्ये खूप चांगले रिझल्ट त्या ठिकाणी पाहायला मिळतात. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या Ossomin जेलचा आपल्या पशूंमध्ये आणखी आपल्याला कुठले फायदे त्या ठिकाणी पाहायला मिळतात. तर यामध्ये मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये आपल्याला किटोसिस सारखा आजार असेल तर तो देखील टाळण्यासाठी या Ossomin जेलचा आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांना डाउनर काऊ सिंड्रोम असेल किंवा इतर कुठलाही त्यांच्यामध्ये मेटाबॉलिक आजार असतील तर त्यांना टाळण्यासाठी या Ossomin जेलचा आपल्याला त्या ठिकाणी खूप चांगला फायदा हा होऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपण या Ossomin जेलचा वापर आपले पशु ताजे व्हायलेले असतील किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांच्या दुधाच्या उत्पादनामध्ये जर वाढ होत नसेल तर या दोन्ही ठिकाणी आपण या Ossomin जेलचा आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या Ossomin जेलचा जो काही डोस आहे तो आपण आपल्या पशूंमध्ये कसा व किती देऊ शकतो. यामध्ये मग मित्रांनो, आपण या Ossomin जेलचा वापर आपले पशु व्यायच्या आधी साधारणतः 6 ते 12 तास एक जेल आपल्या पशूंना त्या ठिकाणी पाजू शकतो. किंवा मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर लगेच एक जेल आपण आपल्या पशूंना त्या ठिकाणी देऊ शकतो आणि परत मग 12 तासाने एक जेल याप्रमाणे आपण आपल्या पशूंमध्ये या जेलचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. मित्रांनो, आपले पशु जर जास्त दूध देणारे असतील तर त्यांच्यामध्ये आपण दररोज एक जेल 5 ते 10 दिवस जर याचा आपण त्या ठिकाणी वापर केला तर आपल्या पशूंना या आजारांपासून दूर ठेवण्यासाठी चांगला फायदा पाहायला मिळू शकतो. आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा हा होऊ शकतो. तसेच मित्रांनो, आपले पशु जर 15-20 लिटरच्या आसपास त्या ठिकाणी दूध देणारे असतील तर त्यांच्यामध्ये आपण रोज एक जेल 3 दिवस आपले पशु व्यायल्यानंतर त्यांच्या आहारामध्ये त्या ठिकाणी देऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्याला आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादनामध्ये कमतरता जाणवत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या जेलचा आपल्या पशूंमध्ये त्या ठिकाणी फायदा घेऊ शकतो. मित्रांनो, हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या पशूंमध्ये त्यांना हायपोकॅल्शियमच्या समस्या त्या ठिकाणी पाहायला मिळत असतात किंवा आपल्या म्हैसमध्ये त्यांना प्रोलॅप्सच्या समस्या देखील त्या ठिकाणी पाहायला मिळत असतात. तर अशा स्थितीमध्ये सुद्धा मित्रांनो, आपण या कॅल्शियम जेलचा त्या ठिकाणी आपल्या पशूंना चांगला फायदा देऊ शकतो. यामध्ये मग मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांना प्रोलॅप्सच्या समस्या असतील तर त्या ठिकाणी आपण दररोज एक जेल 3 दिवस जर त्या ठिकाणी वापरले तर निश्चितच आपल्याला त्या ठिकाणी या समस्या लवकरात लवकर ठीक करण्यासाठी खूप चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, या Ossomin जेलचे जे काही आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ॲब्झॉर्प्शन होते तर ते देखील खूप फास्ट होते आणि आपल्याला आपण या जेलचा आपल्या पशूंमध्ये पाजल्यानंतर लगेच एक 5 ते 10 मिनिटांमध्ये त्या ठिकाणी या जेलचा रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतो.
त्यासोबतच मित्रांनो, आपण जे आपल्या पशूंना IV calcium देता तर त्यासोबत सुद्धा आपण IV calcium दिल्यानंतर 6 ते 12 तासानंतर या जेलचा त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये वापर करून आपल्या पशूंना त्या ठिकाणी चांगले फायदे हे देऊ शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये लिक्विड Ossomin जेलचा वापर कुठे करायला पाहिजे, या जेलच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे पाहायला मिळतात, आपण या जेलचा वापर करून आपल्या पशूंना कुठल्या आजारांपासून दूर ठेवू शकतो, तर याविषयी सविस्तर माहिती त्या ठिकाणी घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.